उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
हो, चुकलं का तुझं?
माझं काय चुकलं रे?
अगं, तुझं खरं चुकलं.
सांग मला, माझं काय चुकलं?
उठा, उठा, सकाळ झाली, निवडणुकीची वेळ आली. तेच म्हणत होतो तुला मी.
मला काय माहीत?
आता भांडणं नका करू. आता बरोबर बोलल्या की म्हणत्या.
अरे, आता सर्व गप्प बसा की. चला, आपण आजोबांना बोलूया.
1, 2, 3, आजोबा!
अरे, कोण आहे रे मुर्द्यांनो? आ, आ, आ.
उठा उठा, सकाळ झाली, निवडणुकीची वेळ आली.
मी नाही करणार मतदान.
का नाही करणार मतदान?
छे, पण मी नाही करणार मतदान.
का नाही करणार मतदान?
नाले भरल्या, गटारी भरल्या, प्यायला पाणी नाही, डास झाली, म्हणून मी नाही करणार मतदान.
जर तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला सर्वच मिळणार.
छे, पण मी नाही करणार मतदान.
आजोबा, करा ना मतदान.
आजोबा, करा ना.
आजोबा, मतदान करा.
असू द्या, छे, पण मी नाही करणार मतदान.
आजोबा, मतदान करा, मतदान करा.
चला, मी पण येतो मतदानाला, चला. अहो, कुठं चाललेत बोंबलत फिरायला? मतदानाला चाललेत होय? मन घेऊन चला की.
आजी, तुम्ही पण चला मतदानाला.
लक्षात ठेवा, जर भारत देश बदलायचा असेल तर मतदान करा.
जय हिंद.
ना घे तुझ्या टकल्याला लावायला बक्कल घे, तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा घे बया. ए बाई, श्रद्धेची भाकर वाढमाय, श्रद्धेची भाकर वाढमाय. पण मी तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायला आली आहे आणि तुम्हाला ते सगळ्यांना ऐकायचं आहे. काय सांगणार आहे तर बघा, माझ्या या समाजाने समाजाची प्रगती करण्यासाठी रंग वाटून घेतले. भगवा रंग एका समाजाचा, पांढरा रंग एका समाजाचा आणि निळा रंग. मला सांगा, माझ्या तिरंग्याचे रंग इतके सुंदर असताना तुम्ही सगळ्यांनी रंग का वाटून घेतले? आपला तिरंग्याचे रंग बघा, केशरी रंग, पहिला रंग कोणता? त्याग, शौर्य आणि क्रांतीचा रंग म्हणजे केशरी रंग. आणि दुसरा रंग कोणता? शांततेचे प्रतीक म्हणजे पांढरा रंग. आणि तिसरा रंग कोणता?
समृद्धीने नटवा देशा, हिरव्याची तर एकच आशा, समृद्धीने नटवा देशा. पहा हिरवा रंग किती सुंदर आहे आणि या झेंड्यामधील चक्र जे आहे ते सांगते आहे, प्रगती नाही गती वाचुनी, दिसून येते चक्रामधुनी. आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्याला गती पकडली पाहिजे. आणि माझ्या मंडळींनो, माझ्या ताईंनो, बाईंनो, दादांनो, मामांनो, काकांनो, प्रगती जर करायची असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी सांगते, काय करा? मतदान, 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 रतडांग रतडांग, मतदान, मतदान. मग आता तुम्हाला काय करायचं आहे? बाई बाई बाई, काय गोष्टी करताय ग तुम्ही? तुम्ही काल गोष्टी करत होत्या म्हणे बटन दाबलं तर करंट लागते. अगं बाई, करंट बिरंट काही लागत नाही. ते काही इलेक्ट्रिसिटीवर आहे का? तर ते तर आहे बॅटरीवर. मग सांगा, करंट लागेल का?
नाही.
मग काय करायचंय आपल्याला? म्हणा तर मग, रतडांग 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 रतडांग. बाई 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 बाई, काल तुम्ही ऐकलं, मी तुमच्या गोष्टी ऐकत होती तर तुम्ही म्हणत होता बटन दाबलं की मत जाते दुसऱ्याला, बटन दाबलं की मत जाते दुसऱ्याला. आता या निवडणुकीत असे काही होणार नाही. तुम्ही बटन दाबलं तर VVPAT वर एक चिठ्ठी येणार आहे आणि तुम्ही ज्याला मतदान केलं त्याचं नाव दिसणार आहे. म्हणजेच मतदान कसं होईल? निष्पक्ष होईल. तुम्हाला जे पाहिजे ते त्याला तुम्ही मतदान करू शकता. एवढ्या सरकारने तुम्हाला सुविधा दिलेल्या आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे? म्हणा तर मग. अरे मावशी, कुठे चालली तू?
अरे इथंच वट्यावर बसायला चालली.
का का मतदान नाही करणार?
नाही, आता काय, आता तर आम्ही अपंग पायानं.
अरे अपंग जरी असेल तरी या सरकारने तरतूद केलेली आहे. घरापासून तर मतदान केंद्रापर्यंत तुम्हाला न्यायची या सरकारने सोय केलेली आहे. तेव्हा चल ग मावशी मतदान करायला. मग काय करणार आहे? मतदान, मतदान. काय ग संजना मावशी, काय ग मंगू मावशी, कुठे चालली? कुठे चालल्या?
सांगा की. अरे, तुम्ही जरी आंधळ्या असल्या तरी तुम्हाला मतदान करता येते. आंधळ्यांना सुद्धा या मतदानामध्ये सोय करून दिलेली आहे. म्हणजेच प्रत्येक आंधळ्याला सुद्धा, अपंगाला सुद्धा मतदान करता येते. तिथे प्रत्यक्ष वेगळ्या पद्धतीची सोय करून दिलेली आहे. तेव्हा गंगू मावशी, चल मतदान करायला. काय करायचं आहे?
आई, आई, मी 12वी चांगल्या मार्काने पास झाले. माझी लाडाची मुलगी.
अरे बापरे, तुमची मुलगी 12वी पास झाली म्हणजेच 18 वर्षाची पूर्ण झाली. 18 वर्षाची पूर्ण झाली म्हणजे तुम्हाला काय करता येते? तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झाले की काय काय मिळते? अरे, मोबाईल आणि गाडीच मिळते का? तर तुम्हाला मतदानाचा अधिकार सुद्धा मिळतो. चला तर मग मतदान. रतडांग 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 रतडांग. मतदान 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 मतदान. चला बायांनो, आयांनो, मावशांनो, काकांनो, भावांनो, ताईंनो, सर्वांनी मतदान करायचे आहे. काय करायचे आहे?
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
सारे वोटिंग करू. आपण सारे वोटिंग करू. मतदान, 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 मतदान.
मताचे दान. आता आपल्या सर्वांना शपथ.